बुरुडगाव रस्त्यावरील महानगरपालिकेच्या नवीन अद्ययावत रुग्णालयाच्या इमारतीचे काम अंतिम टप्प्यात आहे. सध्या पंचाहत्तर टक्के बांधकाम पूर्ण झाले असून उर्वरित कामाला गती दिली जात आहे. शंभर बेड असलेल्या या रुग्णालयात O P D, lab, general ward, I C U, operation theatre, private room, canteen, seminar hall आणि लिफ्ट सुविधा उपलब्ध असतील. इमारतीच्या तळघरात पार्किंग आणि तळमजल्यावर ओपीडी व लॅब असतील, तर वरच्या मजल्यांवर रुग्णसेवा व डॉक्टर कक्ष असतील. या प्रकल्पासाठी आमदार संग्राम जगताप यांनी तेवीस कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपयांचा निधी उपलब्ध केला आहे. इमारतीला अठरा कोटी पंच्याऐंशी लाख रुपयांची बिले अदा केली गेली असून तीन कोटी सतरा लाख रुपये संरक्षक भिंत, परिसर सुशोभीकरण व जोड रस्त्यांसाठी खर्च केले जाणार आहेत. तसेच तीन कोटी पस्तीस लाख रुपये फर्निचर, डिजिटलायझेशन आणि I T सोल्युशनसाठी मंजूर करण्यात आले आहेत. रुग्णालयाच्या संचालनासाठी आवश्यक वैद्यकीय अधिकारी आणि इतर कर्मचारी आउटसोर्सिंगद्वारे भरले जातील. आयुक्त यशवंत डांगे यांनी नागरिकांना चांगल्या दर्जाची आरोग्य सेवा पुरवण्याचे आश्वासन दिले आहे. महानगरपालिकेच्या बुरुडगाव रस्त्यावरील अद्ययावत रुग्णालयाच्या इमारतीचे काम अंतिम टप्प्यात. नगरकरांसाठी शंभर बेडच्या सर्व सुविधांयुक्त रुग्णालयातून आरोग्य सेवा मिळणार. आयुक्त यशवंत डांगे यांनी घेतला कामाचा आढावा.